घे Bharari या महिला उद्योजिकांच्या ग्रुपतर्फे देशासाठी रोजगार निर्मिती हाच घे भरारीचा ध्यास अभियानांतर्गत एकाच आशाचे सर्वाधिक 8992 व्हिडिओ बनवल्याचा अनोखा विश्वविक्रम गिनीस वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंदवला गेला. घे भरारीच्या नावावर हा आंतरराष्ट्रीय विक्रम नोंदला गेल्याचे प्रमाणपत्र लंडन स्थित गिनीस वर्ल्ड रेकॉर्डचे प्रतिनिधी ऋषी नाथ यांच्या हस्ते फॅसिलिटेटर मिलिंद वेर्लेकर यांच्या उपस्थितीत घे भरारीच्या राहुल कुलकर्णी व नील उमराणी एदलाबादकर यांना प्रदान करण्यात आले. संगीता साक्रीकर, डॉक्टर मृणाल कोठारी व सीए शीतल वैद्य तसेच संजीवनी शिंत्रे यांनी गिनीज वर्ल्ड रेकॉर्डच्या नियमांप्रमाणे हे व्हिडिओज असल्याची नोंद करण्यासाठी या सर्व व्हिडिओंची गिनीसच्या गाईडलाईन्सप्रमाणे पडताळणी केली.
Good afternoon, ladies and gentlemen. My name is Rishi Nath. I'm the official adjudicator for Guinness World Records, headquartered in London. I was here to adjudicate the record attempt, the largest online video album of people saying the same sentence. But just to give you a quick background, the record benchmark was 8,522, which was set by Team Centrum of Halion in New Delhi, 24th May 2023. So the record to beat was 8,522. So very strict guidelines were set in process. We had a lot of protocols which had to be satisfied, strict guidelines. So we had a forensic audit which took place, and eventually we came to the final result, which was 8,992 videos achieved by Ghe Bharari, Mr. Rahul Kulkarni, and Ms. Neelam Edlabadkar in Pune, India on 9th February 2024. So congratulations on behalf of Guinness World Records. A wonderful record has been set here. Thank you.
Record actually करायला घेतलं त्यावेळेला आमचं हेच होतं की प्रत्येक छोट्या व्यावसायिकाला जोडलं गेलं पाहिजे, एकमेकांशी जोडलं गेलं पाहिजे, घे भरारीशी जोडलं गेलं पाहिजे आणि मुख्य म्हणजे भारतात आणि भारताच्या बाहेर सगळीकडे एका छोट्या व्यावसायिकाला किंमत मिळाली पाहिजे, मोठेपणा मिळाला पाहिजे आणि ज्यामुळे त्याचा व्यवसाय जरी आज छोटा असेल पण तो मोठा होऊ शकतो आणि त्याच्यात ती कॅपेबिलिटी हे आपल्याला सिद्ध करण्यासाठी आपण हे सगळं केलेलं आहे अटेम्प्ट.
पुढचा रेकॉर्ड काही करायचा विचार आहे याच्यानंतर?
आता हा केलेला आहे, ह्याच्यामध्ये खूप गोष्टी इन्व्हॉल्व्ह होत्या, तर बघू पुढच्या काळामध्ये काय करता येईल, पण सध्या ह्या रेकॉर्डमध्ये खूप मोठी इन्व्हॉल्वमेंट होती आमची आणि त्यामुळे समाधान आहे खूप मोठं.
एखाद्या नव्या महिला व्यावसायिकांना आपल्याशी जोडायचं असेल घे भरारी, तर कशा प्रकारे त्यांनी आपल्याला अप्रोच केलं?
पहिली गोष्ट म्हणजे घे भरारी हा फेसबुक ग्रुप आहे ज्याच्यामध्ये 2,20,000 माणसं आहेत. हा ग्रुप पूर्णपणे फ्री आहे. कोणीही छोटी व्यावसायिक जिचा आत्ता स्टार्टअप असेल, जिच्याकडे भांडवल नसेल तरी ती पण हे व्यवसाय हा करू शकते आणि त्याच्यामुळे ती आमच्या ग्रुपला जोडली जाऊ शकते. इथे फ्री पोस्टिंग करू शकते, कुठलीही आडकाठी तिथे किंवा पैसा घेतला जात नाही.
त्याच्यानंतर ती आमच्या एक्झिबिशन्समध्ये भाग घेऊ शकते. ती पुणे, मुंबई, नाशिक, कोल्हापूर आम्ही सगळीकडे एक्झिबिशन करतो आणि या रेकॉर्डनंतर कदाचित भारतात अनेक बाहेर, भारतात आणि भारताबाहेरच्या देशात पण जायचा विचार आहे.
तो फक्त स्त्रियांसाठी ग्रुप नसून सर्वांसाठी आहे, मिक्स ग्रुप आहे. त्यामुळे मी हे थोडंसं बदल करू इच्छितो. आणि घे भरारीनी जे वाक्य निवडलं होतं ते देशासाठी रोजगार निर्मिती हाच आहे घे भरारीचा ध्यास असं वाक्य केलं होतं. घे भरारी हा ग्रुप लॉकडाऊनमध्ये आपण चालू केला होता. त्याला अनेक छोट्या व्यावसायिकांना असंख्य प्रॉब्लेम्स आले होते. त्यातनं बाहेर पडण्यासाठी म्हणून हा आम्ही काही आमच्या लिमिटेड लोकांमध्ये हा ग्रुप केला होता. त्यातून फायदा जसजसा होत गेला तसतसा याची व्याप्ती वाढत गेली आणि हा आज 2,20,000च्या वरती हा ग्रुप जाऊन पोचलेला आहे. याच्यामध्ये सर्व्हिस इंडस्ट्रीमधले सुद्धा लोक आहेत, त्याचप्रमाणे रेग्युलर प्रॉडक्ट मॅन्युफॅक्चर करणारे पण लोक आहेत. पुण्यात नव्हे तर पूर्ण महाराष्ट्र, देशभरात नव्हे तर अख्ख्या जगामधनं याच्यामध्ये लोक आहेत. इंग्लंड, अमेरिका, जपान यासारखे जवळपास 57 देशामध्ये आपले सर्व जे मेंबर्स आहेत ते पोचलेले आहेत. घे भरारीचा मेन उद्देश आहे की आता याच्यापुढे तुम्ही नोकऱ्या मागणारे न बनता नोकऱ्या देणारे बनलं पाहिजे आणि जास्तीत जास्त व्यावसायिक हे आपण तयार केले पाहिजे. हा बेसिक मोटो आमचा आहे. आज वेगवेगळे म्हणजे महाराष्ट्रीय माणूस किंवा आपण असं म्हणू शकू की प्रत्येक माणूस हा पहिल्यांदा व्यवसाय कशाला करायचा, आधी आपण नोकरी बघूया या संकल्पनेमध्ये जोडला गेलेला असतो. तर आता मात्र याच्या पुढची काळाची गरज असेल की आता प्रत्येकाने व्यावसायिक बनणं गरजेचं आहे, प्रत्येकाने मार्केटिंग करणं गरजेचं आहे, ब्रँडिंग करणं गरजेचं आहे आणि आपल्या देशाला पुढे न्यायचं असेल तर जास्तीत जास्त व्यावसायिक आपल्या देशात तयार व्हायला पाहिजे, अशी संकल्पना घेऊन घे भरारी आता पुढे जाणार.